कोजागिरी पौर्णिमेनिमित्ताने वणी येथे दर्शनासाठी जाणाऱ्या कावडधारकांना चालक मालक संघटनेकडून केळी, पाणी बॉटल, चिक्की तसंच लस्सीचं वाटप करण्यात आले. चालक मालक संघटनेच्या वतीनं कावडधारकांसाठी हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी वणी येथे सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी कावडीतून पाणी घेऊन जाणाऱ्या सर्व भाविकांच्या नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी संघटनेचे पदाधिकारी अध्यक्ष जगन मोहिते, उपाध्यक्ष गोरख शिंदे, खजिनदार सनी जाधव, सरचिटणीस रवी भोये, संघटक संकेत गवारे, सामाजिक कार्यकर्ते सागर चौधरी, भीमराज धूम, मनोज खांडवी, त्याचबरोबर संघटनेचे सर्व सदस्य कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी मिळून कावडधारकांची सेवा करून समाजासमोर एक आदर्श ठेवलाय. या उपक्रमाचं स्थानिक नागरिकांकडून कौतुक केलं जाते, तर कावडधारकांनी पायी जाणाऱ्या भाविकांनी चालक मालक संघटनेचे आभार व्यक्त केले. कोजागिरी पौर्णिमेनिमित्ताने सप्तशृंगी गडावर लाखो भाविक हे दर्शनासाठी येत असतात. नवरात्र उत्सवानंतर कोजागिरीचा उत्सव हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. 3.5 शक्तिपीठांपैकी महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक गर्दी करतात, तर अनेक जण कावडीमधून हे पाणी देवीच्या अंघोळीसाठी घेऊन जातात.
आज कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आमच्या चालक मालक संघटनेतर्फे पायी चालत येणाऱ्या कावडीधारकांना अन्नछत्र चालू केलेलं आहे. तर प्रत्येक भाविकांनी याचा लाभ घ्यावा, हेच आमच्या ड्रायव्हर चालक मालक संघटनेतर्फे आवाहन करतो.
मुळे जे कावडधारक वणी व गडावर पायी पायीचा जात असताना आपल्या चालक मालक संघटना वणी यांनी जे अन्नछत्र छाया चालू केली ते अतिशय उत्तम प्रकारे चालू केली. त्या ठिकाणी पाणी, बिसलेरी, ताक, केळी, चिक्की अशा प्रसादाचं वाटप केलं जात आहे. तरी इथून पुढे नेहमीप्रमाणे अन्नछत्र चालू राहील व तसेच ही अन्नछत्रा कोणाकोणाने पैसे न घेता चालक मालक संघटनेने स्वतःच्या पैशाने अन्नछत्र उभी केलेली आहे. असेच प्रयत्न करत राहील यापुढे. जय अंबे.
Star 24 Fast News Madhav Khabia सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.